काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
घारगाव पोलीस स्टेशन, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर या पोलीस स्टेशनमध्ये परवा उशिरा अल्पवयीन मुलीच्या कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन या ठिकाणी IPC कलम 376, त्याचप्रमाणे बालकांचे लैंगिक अत्याचारापासून प्रतिबंध करणारा अधिनियम याच्याखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील जी पीडित मुलगी आहे त्या मुलीने सुसाईड केलेला आहे आणि एकंदरीत दिलेल्या फिर्यादीवरून आपण 4 आरोपितांच्या विरुद्ध हा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यातील जे मुख्य 3 आरोपी आहे त्यांना आपण रात्री उशिरा अटक देखील केलेली आहे. या गुन्ह्याचा तपास घारगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू आहे. यामध्ये आणखी काही आरोपी सामील आहे किंवा कसे किंवा याबाबत जे काही टेक्निकल तपास आहे हा सर्वच तपास आपण करत आहोत.
तर याच्यामध्ये आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी होते. काही महत्त्वाचे पुरावे हाती लागलेत का?
हा, बरोबर आहे. यामध्ये आपण घटनास्थळ परिसरामध्ये जे काही CCTV कॅमेरे आहेत त्याचा देखील आपण शोध घेत आहोत. त्याशिवाय मेडिकल किंवा जे वैद्यकीय तपासणी आहे त्या दृष्टीने सुद्धा पुरावे गोळा करत आहोत. यातील ही घटना 29 फेब्रुवारीची आहे. या दिवशी त्या पीडितेनं आत्महत्या देखील केलेली आहे. तत्पश्चात देखील आपण जे काही अन्य अनुषंगिक पुरावे आहे, परिस्थितीजन्य पुरावे आहेत, हे सर्व आपण तपासादरम्यान गोळा करत आहोत.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.